मंडळी, बाबासाहेब आमच्या नसानसात आणि धमन्या धमन्यात आहे. बाबासाहेब आमच्या कणाकणात, मनामनात आणि श्वासात आहे. बाबासाहेबांना अभिवादन करायला जाण्यासाठी कुठल्या एका तारखेची आम्हाला आवश्यकता नाही. तारीख, मुहूर्त हा भक्तांसाठी गरजेचा असतो. आम्ही भक्त नाही आहोत, आम्ही अनुयायी आहोत आणि अनुयायी हे विचारांचे वारसदार असतात आणि विचार माणसाला सुरक्षित ठेवतात. या कोरोनाच्या काळामध्ये आज घडीला माणसाला सुरक्षित ठेवणारा एक महत्वाचा विचार असा आहे की सामाजिक अंतर राखा आणि घरात सुरक्षित राहा. येणाऱ्या 6 डिसेंबरला चैत्यभूमीला अभिवादन करायला येणाऱ्या आमच्या तमाम भीमसैनिकांना एक आवाहन करायला वाटतंय की दादा हो, माया हो, राजे हो, आपण घरात राहूया, घरातून बाबासाहेबांना अभिवादन करूया, एखादं पुस्तक वाचूया, घरात कॅन्डल लावूया, त्रिसरण पंचशील घेऊया, आपल्या घरातल्या आजूबाजूच्या 4-2 लोकांना बाबासाहेब त्यांचा विचार समजावून सांगूया. एखाद्या अडल्या नडल्या 1-2 कुटुंबाला जो खर्च आपला प्रवासात मुंबई येण्या जाणारा होणार होता तोच खर्च अडल्या नडल्या एखाद्या कुटुंबासाठी खर्च करूया. एखाद दुसऱ्या विद्यार्थ्याचा शैक्षणिक साहित्यावरती खर्च करूया. अजून वेगळ्या पद्धतीने हे अभिवादन आपण करूया, परंतु यावर्षी अभिवादन घरात राहून करूया. लक्षात असू द्या, किमान या काळात तरी आपण नियमांचं पालन करणं गरजेचं आहे. 14 एप्रिलला आपण सगळ्यांनी नियमांचं पालन केलं. 14 एप्रिलला आपण आदर्श घालून दिला की आम्ही भक्त नाही आहोत, आम्ही अनुयायी आहोत. तोच आदर्श 6 डिसेंबरला आम्हाला घालून द्यायचा आहे आणि दाखवून द्यायचे भारतातल्या एकूण सगळ्या लोकांना की आम्ही बाबासाहेबांचे बच्चे आहोत. जर कायदा आमच्या बापाने लिहिलेला आहे तर त्या कायद्याचा आदर आम्ही करणारे सच्चे वारसदार आहोत.